नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा बटरस्कॉच फ्लेवरचा केक बनवतो आहे. बटरस्कॉच फ्लेवर हा माझा तर खरंच खूप फेवरेट आहे आणि का कोणास ठाऊक पण मला बटरस्कॉच फ्लेवरच्या जास्त ऑर्डर येतात. तर इथे बटरस्कॉच फ्लेवरचा केक आपण आता बनवायला सुरुवात करत आहोत. तर मंडळी, नेहमीप्रमाणेच मी आधी इथे पूर्ण म्हणजे जो बेस आहे ना पूर्ण तयार करून घेतलेला आहे, क्रमकोट करून घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे तर ते असं, इथे मी प्रीमिक्स घेतलेलं आहे एकशे ऐंशी ग्राम. तुम्ही दोनशे ग्राम घेऊ शकता जर नवीन असाल तर. एकशे ऐंशी ग्राममध्ये परफेक्ट आपला हा केक रेडी होतो, अर्धा किलोचा केक बरोबर होऊन जातो. तर ऐंश ऐंशी एकशे ऐंशी ग्राम प्रीमिक्स घेतलेला आहे आणि त्यानंतर तीन लेअर केलेले आहेत. नेहमीप्रमाणेच तीन लेअर करून मग फर्स्ट लेअर आणि सेकंड लेअरवर आपल्याला साखर पाणी लावून घ्यायचं आहे. मग त्याच्यावर आपल्याला बटरस्कॉचचा क्रश वापरायचा आहे आणि त्यावर मग नंतर आपल्याला कॅरमल क्रंच टाकायचे आहेत, जे की बाजारात मिळून जातात किंवा तुम्ही घरीही बनवू शकता. तर अशा पद्धतीने दोन लेअरवर करायचा आहे आणि तिसरा लेअर आपल्याला प्लेनच ठेवायचा आहे. त्याला नाही आपल्याला शुगर क्रंच टाकून घ्यायचे आहेत, कॅरमल क्रंच नाही त्याला आपल्याला क्रश लावायचा आहे. तर ते पूर्ण मी क्रमकोट करून आधीच घेतलं होतं आणि आता पूर्ण क्रमकोट झाल्यानंतर थोडा वेळ मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, जरा काम होतं त्याच्यामुळे मी नंतर करायला घेतलं, नाही तर मी लगेचच करायला घेते. आणि म्हणजे नंतर हे केलं तरी चालेल किंवा लगेचच केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने मी आता याला इथपर्यंत रेडी केलेलं आहे. तर छान असं फिनिशिंग आता आपण आपल्या या केकला सुंदर असं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जे झिगझॅगचं स्क्रॅपर आहे त्याच्या साह्याने बाजूला डिझाईन करून घेतलेली आहे आणि जो वरचा भाग आहे ना तर तो पूर्ण क्लिअर करून घ्यायचा आहे, आपल्याला एकदम क्लीन करून घ्यायचा आहे. जेवढं फिनिशिंग छान द्याल, जेवढा केक छान द्याल, टेस्ट छान द्याल, क्वालिटी द्याल, तेवढाच तुमचा म्हणजे कस्टमर तुमचे वाढतील आणि तुम्हाला म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण व्यवस्थित तुम्ही ते बघू शकता, एकदम व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायचं आहे, किती प्रॉपर फिनिशिंग झालं आहे. तर आता यानंतर मी इथे काय केलेलं आहे, जे व्हाईट कंपाऊंड आहे ना, व्हाईट कंपाऊंडमध्ये व्हाईट कंपाऊंड मेल्ट करून घेतलं, त्याच्यामध्ये मी येलो कलर टाकलेला आहे, येलो जेल कलर वापरलेला आहे आणि थोडंसं दूध टाकून, तुम्हाला हे माहितीच आहे. आणि हे कसं तयार करायचं तर त्याचे त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. तर ते मी इथे करून घेतलं होतं आणि बटरस्कॉच फ्लेवर आहे त्यामुळे मी येलो कलरचंच घेतलेलं आहे. आणि इथे हे पूर्ण आपल्याला केकवर वरच्या बाजूने टाकून घ्यायचं आहे आणि बाजूने फक्त जे डॉट म्हणजे जातील तर ते आहे तसे सोडून द्यायचे आहेत, त्याला काहीच करायचं नाही आहे.
तर म्हणजे पूर्ण कवर नाही करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा वरचा जो भाग आहे ना तर तो पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने पूर्ण पसरून घ्यायचं आहे आणि जे बाजूने डॉट गेलेले आहेत ते खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते. तुम्ही नक्की म्हणजे ट्राय करून बघा. हे बघा किती छान वाटतंय ते. तर हे अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. आणि यानंतर मी जे मोदक नोझल आहे ना मोठं, तर ते घेतलेलं आहे. आणि मोदक नोझलच्या साहाय्याने फक्त मध्ये असे हे मोठे मोठे म्हणजे डॉट द्यायचे आहेत, मोठे मोठे फुलं काढायची आहेत. आणि त्यानंतर मग थोडंसं बाजूने त्याच नोझलने त्याच नोझलच्या साहाय्याने छोटी छोटी फुलं काढून घ्यायची आहेत. तर मधोमध फक्त हे असं काढून घ्यायचं आहे. सुंदर अशी ही डिझाईन तयार होते मंडळी. खूप छान असा हा केक तयार होतो. नक्कीच ट्राय करून बघा. आणि म्हणजे झटपट होणारा म्हणजे डिझाईन आहे ही, झटपट होणारी आणि दिसायलाही म्हणजे एकदम सुंदर. तर बघा या पद्धतीने छोटे छोटेसुद्धा मी इथे म्हणजे फुलं काढून घेतलेली आहेत त्याच मोदक नोझलच्या साह्याने. आणि या पद्धतीने पूर्ण मधोमध काढून घेतलेला आहे. आणि मी हे इथे चॉकलेटचे जे चॉ टॉपर्स आहेत ते मी आधीच बनवून ठेवलेले आहेत. तर हे जे टॉपर्स आहेत ना, जे कॅडबरी टाईप आहेत त्याचा शेप, तर ते इथे फक्त एक या साईडला एक या साईडला अशा पद्धतीने पुढे मागे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. फक्त ते जे डिझाईन केलेली आहे ना तर क्रीमवर त्याच्यावरच आपल्याला हे फक्त हे असे लावून घ्यायचे आहेत. खूप छान वाटतो. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने लावल्यामुळे आणि येलो आणि चॉकलेट म्हणजे चॉकलेटी कलर याचं कॉम्बिनेशन काही वेगळंच दिसतं नाही का. आणि त्याच्यावर हे टॉपर्सही खूप उठून दिसत आहेत. तर अजून थोडंसं बाजूला स्पेस खूप मोकळा वाटत होता म्हणून मग इथे हे म्हणजे चॉकलेट बॉल्सच आहेत छोटे, क्रंची असतात हे सुद्धा खूप छान. हेही आपल्याला म्हणजे बाजारात मिळून जातात. तुम्ही म्हणजे जिथून केक मटेरियलचं साहित्य म्हणजे केक मटेरियल घेता त्या शॉपमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. तर बघा या पद्धतीने असं मी हे पूर्ण थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे आणि केक अजूनच आपला सुंदर वाटायला लागला आहे, हो की नाही मंडळी. तर बघा या पद्धतीने छान अशी ही डिझाईन म्हणजे झालेली आहे. आणि जे आता आपण चॉकलेट टॉपर्स लावलेले आहेत ना तर त्याला थोडंसं गोल्ड डस्टने म्हणजे थोडंसं शाईन येण्यासाठी आणि अजून छान वाटण्यासाठी आपल्याला पुढे गोल्ड डस्टचं यूज करायचं आहे. तर ते फक्त आपल्याला असं हे स्प्रे करून घ्यायचं आहे जे आपण चॉकलेट टॉपर्स लावलेले आहेत ना तर त्याच्यावर. आणि खरंच खूप सुंदर असा हा केक तयार झालेला आहे. आणि <laughs> बघता बघता बोलता बोलता कधी केक तयार झाला मला तर काहीच कळलं नाही, पण तुम्हाला हा केक कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर खूप सुंदर असा हा केक आणि म्हणजे अगदी झटपट होणारा आणि सुंदर अशा या डिझाईनसहित आपण म्हणजे एक वेगळी डिझाईन, एक वेगळं काहीतरी म्हणजे नवनवीन आणण्याचा प्रयत्न मी नेहमीच करत असते. तर तुम्ही इथे बघू शकता हा सुंदर असा हा केक आपला रेडी झालेला आहे.
आणि फायनली आपला हा बटरस्कॉच फ्लेवरचा केक तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हाला कसा वाटतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब, त्यानंतर शेजारीच असलेले बेल आयकॉन क्लिक करायचे आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे की मी जे व्हिडिओज अपलोड करेन ना ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील आणि तुम्हाला ते लगेचच पाहता येतील. तर अशा पद्धतीने ही आजची ही ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.